आणि प्रत्यक्षात तसा फायदाही झाला, कारण आज रोजी आपल्या बायपास सर्जरीला सुमारे एकोणतीस वर्ष होऊनही आपली तब्येत ठणठणीत आहे. वर्षभरात हृदयविकार, सांधेदुखी व पाठीच्या दुखण्यासाठी विविध आसने आपण शिक शिकली. त्यामुळे शहरामध्ये खूप काहीसा बदल होतोय याचा अनुभव आपण घेतला. आपण घेतलेल्या योग शिक्षणामुळे आपल्यात जो आमूलाग्र ब बदल झाला त्याचा निश्चित फायदा इतरांना करून देण्याचं व्रत घेऊन कस्टम अँड सेंट्रल एक्साईजमध्ये उच्च पदावर आपण अधिकारी असताना आपण व्यक्तिगत जीवनात योग शिक्षक ही भूमिका करण्याचा निर्धार करून त्या दिशेने कामाला लागला. आपली बदली सातारा येथे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये झाली. त्यावेळी आपण सातारा स्टेडियमवर सुंदर राजयोग दर्शन संस्था सुरू करून खऱ्या अर्थाने साताऱ्यात योगा आणला. या प्रकल्पात शारीरिकदृष्ट्या असमर्थ असणाऱ्या अनेकविध रुग्णांवर योगोपचार करून त्यांना व्याधीमुक्त केले. मधुमेह, हृदयरोग, दमा, पाठीचा कणा यावर उपयुक्त योगासने शिकवली. शरीरात कायमचा मुकाबल मुक्कामाला असलेला रोग यामुळे दूर फेकता येतो हे हेमंत बर्गे यांनी दाखवून दिले. त्यामुळे योग्य उपचार घेतलेला माणूस आपला अनुभव दुसऱ्याला सांगतो, त्याची इच्छाशक्ती प्रबळ होते, त्याची जीवनशैली सुधारली जाते. यासाठी आपण मौलिक कार्य केले. सन दोन हजार साली आपण गुरुकृपा राजयोग नावाने ट्रस्टची स्थापना केली. त्यावेळी सातारा येथील गरजूंना सुरुवातीला जिल्हा परिषद मैदानात व नंतर स्टेडियमवरील हॉलमध्ये योगाभ्यास सुरू केला व आजही तो चालू आहे. आपण याची शुक्र शुक्रवार पेठेतही शाखा सुरू केली. दिव्याने दिवा लागत जातो तसा हळूहळू शाखेचा व बॅचेचा विस्तार झाला. त्याचप्रमाणे संस्थेचा साधक, शिक्षक, विश्वस्त याची शृंखला बनली आहे. आपण एकवी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये योग शिक्षण व प्रचाराचे व्रत हाती घेऊन साताऱ्यात योगगंगा आणली. आपला केवळ हातगुण व चांगला असे नाही तर मित्रपरिवार मोठा असल्याने आपल्या कामाचा व्याप युवराज पवार, डॉक्टर हर्षे, श्रीकांत दे देशपांडे, मदन आढाव, विठ्ठल घुले, सौ मंगलताई बर्गे, डॉक्टर अंजू बर्गे मोहिते अशा अनेकांच्या मदतीने आपण साताऱ्यात वेगळे योग पूर्व सुरू केले. त्यासाठी आपण गुरुकृपा राजयोग ट्रस्ट काढला. योगविद्येचा उपचार व शास्त्रशुद्ध प्रचार करताना त्याला बाजारी स्वरूप द्यायचे नाही असे ठरवून आपण कार्य करत आहात. आपल्या या कार्यातून निराबाय आरोग्य प्रत्येक कुटुंबामध्ये पोहोचवले पाहिजे हा ध्यास घेतला आहे. प्रत्येक यशस्वी पुरुषामध्ये एक स्त्री असते व त्यांची पत्नी असते. या विधानाला बळकटी देण्याचे काम आपल्या पत्नी सौ मंगलताई बर्गे या करत आहेत. योगाबरोबरच आपण वृक्षारोपण, अजिंक्यतारा किल्ला स्वच्छता अशा सामाजिक उपक्रमाबरोबर संस्थेच्या वतीने सलग तीन वर्षे सातारा हिल मॅरेथॉनसाठी सहकार्य केले. तसेच योगदिन, वार्षिक चेकअप, रथसप्तमीला सूर्यनमस्कार स्पर्धा, वेगवेगळ्या क्षेत्रातील चांगल्या वक्त्यांच्या व्याख्यानांचे आपण आयोजित आयोजन करून आपण सामाजिक बांधिलकी जपली आहे.
व्याधीग्रस्त लोकांसाठी उपचार केंद्र आपण सुरू केले. त्यासाठी आपण आपले दोन फ्लॅट विनामूल्य दिले. या सेंटरचे उद्घाटन तत्कालीन सिक्कीमचे राज्यपाल श्री श्रीनिवास पाटील यांनी केले. मराठा बिझनेस फोरम आधारस्तंभ म्हणून आपण कार्यरत आहात. श्री अरुण पवार सर यांच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यामध्ये मराठा समाजाला संघटित करून उद्योग प्रवण करण्याच्या उद्देशाने आपल्या श्री रवींद्र चव्हाण यांच्या पुढाकाराने मराठा बिझनेसमॅन फोरमची स्थापना करण्यात आली. मराठा समाजातील उद्योजकांना संघटित करण्याचे तसेच नवउद्योजकांना प्रोत्साहन व मार्गदर्शन करण्याचे मोलाचे काम आपल्या माध्यमातून सुरू होत आहे. अनेकांच्या जीवनात योग साधना व सामाजिक काम याद्वारे नवसंजीवनी आपण म्हणून आधारस्तंभ म्हणून आपण कार्यरत आहात. आपल्या दैदित्यमान कार्यास मराठा बिझनेस फोरमचे कोटी कोटी प्रणाम. दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस, स्थळ सातारा, अध्यक्ष एम एफ सातारा.